वाल वाल वाल, चला वाल वाल, याच्यातल्या पाहिजे आता वाल वाल, चला वाल वाल. दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो वाल, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो वाल, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस, पंचवीस रुपये वाल, पंचवीस रुपये किलो वाल, पंचवीस, वीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, पोपट पोपट, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, ए पोपट पोपट, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये. तुला बोलायचं का रे? पटकन सांग. चौतीस, पस्तीस रुपये, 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 पस्तीस रुपये. बोलायचं का पटकन सांग. नाही, इकडे. पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, तुला नाही देत. सदोतीस रुपये, तीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये मांड रे पोपट धरून. आठ रुपये किलो फुलवार, आठ रुपये किलो. तुला घ्यायची का? आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये माझे, नऊ रुपये. मला घ्यायची म्हणलं मीच भेट देणार ना. रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो फुलवार, नऊ रुपये किलो रुपये. पटापटा बीट द्या ना. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंच सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये. हा बीट द्यायचं आहे, त्यालाच मांडावं लागेल ना. गाड्या सोड रे. एकतीस रुपये, एकतीस, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौ पस्तीस रुपये, छत्तीस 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 रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये. करू का? नाही, दुसऱ्याकडे मी काही म्हणत नाही तुला, मी म्हणलोच नाही. अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस. बाळू बोलाय तुला. अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये. या दोन बॅग एक फुलमाळी मांड, एक शिवा थोरात मांड, एक शिवा थोरात, एक फुलमाळी. हे सोडे. एक शिवा थोरात, एक फुलमाळी मांड, एक जालू दारडी मांड. उशिराने आल्यावर काय मांडीत होतो? चला आंबट बोला, एवढा आंबट. पाच रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, वीस रुपये आंबट. हे दहा दोडक. दीपक, ए दीपक, ए दीपक, ए दीपक, सात रुपये किलो, आठ रुपये किलो. हे चांगलेच नाही ना? आठ रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस. तुला बोलायचं? पंचवीस रुपये, पंचवीस रुपये. तो नाही येत, नको काय म्हणतो. पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो. मांढरे कानाला किलो. खरबूज सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो खरबूज, नऊ रुपये किलो, दहा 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 रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो.
तुला गिऱ्हाईक दहा रुपये वालं. नाही, दहा आणि बारा वाला गिऱ्हाईक कोण तुला फेकून अहो फेकून.
हान याला फेकून हान, फेकून हान. फुटलं तर मला सांग. कोणला हान, याला काय हाणे ना. दहा रुपये किलो, अकरा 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 रुपये, अकरा.
मान सगळे
दुसऱ्याची बेटी अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा रुपये, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो.
खायला पण देणार नाही मी.
खायला सुद्धा देणार नाही म्हणतोय. बारा रुपये किलो, बारा, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये. एक प्रदीप मान, बाकीचे कानाला मांड.
मला एक मान, मला एक मान.